संत तुकाराम महाराजांनी आपल्याला गाथा दिली, कितीतरी अभंग दिले. या जगात कसं बोलावं हे सांगताना तुकोबाराय काय म्हणाले हे या अभंगाच्या 5 कडव्यांमधून आपण जाणून घेऊया. 1. घासावा शब्द, तासावा शब्द, तोलावा शब्द बोलण्यापूर्वी. माणसाने प्रत्येक शब्द बोलताना विचारपूर्वक बोलावा. आपण जो शब्द बोलणार आहोत तो आधी स्वतःलाच ऐकवावा. आपल्याला जर तो ऐकवत असेल तर तो समोरच्याला ऐकवावा. जर तो शब्द फार कठोर होत असेल तर तो घासावा, तासावा आणि मगच उपयोगात आणावा. भाषण कौशल्य जेव्हा आपण आत्मसात करत असतो तेव्हा शब्द तोलून बघण्याची फार गरज असते आणि शब्द जेव्हा सर्वांना उद्देशून असतो तेव्हा तो सर्वांना हवा हवासा वाटला पाहिजे. म्हणजेच बोलण्यापूर्वी शब्द तोलून बघावा, अर्थात शब्द बोलताना समतोल साधावा, बॅलन्स साधावा. 2. बोलावे खरे. बोलावे खरे, बोलावे खरे, कोणाच्याही मनावर पाडू नये चरे. प्रामाणिक राहावं, खरं बोलावं. एक खोटं लपवायला माणसाला 10 खोटं बोलावं लागतं. खरं बोलणं खूप सोपं असतं. खरं बोललं की काही आठवत बसावं लागत नाही, लपवत बसावं लागत नाही. याच कडव्याच्या दुसऱ्या वाक्यामध्ये असं म्हटलं आहे की कोणाच्याही मनावर पाडू नये चरे. शब्द हे धारदार शस्त्र आहे जे मनावर घाव घालतात, कितीतरी जणांची मनं दुखावतात. एखाद्या भांड्यावर जेव्हा चरे पडतात तेव्हा ते आपल्या डोळ्यांना दिसते, पण मनावर उमटलेले चरे दिसत नाही. मात्र ते ज्याचे त्याला जाणवतात. म्हणजे आपल्या शब्दांनी समोरच्याला दुखवू नये. 3. थोडक्यात समजणे, थोडक्यात समजावणे, मुद्देसूद बोलणे ही संवाद कला. अनेक माणसांना पान्हाळ लावायची सवय असते, म्हणजेच मुद्दा असतो छोटा, तो सांगायला आणि संपवायला ते कितीतरी वेळ घेतात आणि या नादात महत्त्वाच्या बोलण्याकडे दुर्लक्ष होते. याचा अर्थ बोलणं संपवायचं असं नाही, पण आपलं मत, आपलं म्हणणं हे थोडक्यात मात्र स्पष्टपणे आणि प्रभावीपणे व्यक्त करता आलं पाहिजे. ही खरी तुकोबारायांच्या मते संवाद कला आहे. पण हे करण्यासाठी त्या विषयातलं ज्ञान हवं. याविषयी बोलताना आपण चौथं कडवं बघूया. 4. शब्दांमध्ये झळकावी ज्ञान. शब्दांमध्ये झळकावी ज्ञान, कर्म, भक्ती, स्वानुभवातून जन्मावा प्रत्येक शब्द. आपण जो प्रत्येक शब्द बोलतो तो आपल्या अनुभवातून आलेला असावा. आपल्याला येणारे अनुभव, दुसऱ्यांना येणारे अनुभव, त्यातून आपल्याला मिळणारं ज्ञान, यातून आपण बरंच काही शिकत असतो. या शिकण्यातून आपण आपलं म्हणणं मांडत असतो. 5. जिभेवरील ताबा. सर्वां सुखदाता, पाणी वाणी नाणी नासू नये.
ज्ञान आलं, अनुभव आला म्हणजे सगळं बोललंच पाहिजे असं नसतं. कुठे शांत राहायचं, कुठे बोलू नये हे अनुभवातून आणि ज्ञानातून कळत जातं आणि आपोआप माणूस शहाणं होत जातं. त्यामुळे पाचव्या कडव्यांमध्ये तुकोबारायांनी असं म्हटलं आहे की जिभेवर ताबा ठेवणे फार गरजेचे आहे. इथे तीन अत्यंत महत्त्वाच्या गोष्टींचा नाश न करण्याबाबत तुकोबाराय म्हणतात, पाणी, वाणी, नाणी नासू नये. पाण्याचे महत्त्व तर आपण सारेच जण जाणतो आणि वाणीचं महत्त्व या पाच कडव्यांमधून तुकोबारायांनी आपल्याला सांगितलं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.